मी वयाच्या पंधरा वर्षापासून सामाजिक कामामध्ये आहे त्यावेळेला मी कदाचित तुमचे जन्म पण झालेले नसतील तेव्हा मी माझ्या छातीवरती जनसंघाची पंक्ती चिन्ह लावून काम केलेलं आहे त्याच्यानंतर जनता पार्टीमध्ये काम केलं आहे आणि भाजपच्या स्थापनेच्या आधीपासून मी त्या विचाराचं काम करतो आहे आणि नंतर भाजपाचं काम करतो आहे असे साधारण जर काढले तर समज चाळीस ते, ते पंचेचाळीस वर्षापेक्षा वर्षा जास्त का मी हेच काम करतो आहे ह्याच विचाराने काम करतो आहे पण एवढं काम करूनसुद्धा यावेळेला मी कराड नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्षपद आणि नग नगरसेवकपद या दोन्हीसाठी मी पक्षाच्या प्रोटोकॉलप्रमाणे वरपासून ते अगदी जिल्हाध्यक्षांपर्यंत नाहीतर शहराध्यक्षांपर्यंत मागणी केलेली होती अर्ज दिलेले होते लेखी अर्ज दिलेले होते की मला अशी अपेक्षा होती की त्याचा काहीतरी योग्य विचार होईल आणि आमच्या योगदानाची काहीतरी आम्हाला योग्य मोबदला मिळेल म्हणा किंवा किंमत मिळेल म्हणा किंवा योग्य त्याची दखल घेतली जाईल पण तसं काही झालं नाही नगराध्यक्षपद पक्षांनी अण्णांना दिलं त्याच्याबद्दलही आमचं काही दुमत नव्हतं पण नगराध्यक्षपद त्यांना दिल्यानंतर माझी अशी अपेक्षा होती की नगरसेवकपद हे मला मिळेल परंतु तेही दिलं नाही तेही त्यांच्या घरातच दिलं आम्हाला घरात दिलं किंवा याच्याबद्दल ऑब्जेक्शन नाही पण त्याच्यासाठी आमचा जो अपमान झाला आहे तर तो आम्हाला सहन होणार नाही कारण आम्ही जे योगदान दिले पक्षासाठी चाळीस पंचेचाळीस वर्ष हे काही थोडं योगदान नाही एका विचाराने एकाच ठिकाणी दिलेलं योगदान आहे तसंच मध्ये मागच्या टर्ममध्ये मला कॉप्शनमध्ये नगरसेवक पद मिळालेलं होतं ते दीड वर्षानंतर मला पक्षाने आदेश दिला की त्या पदाचा राजीनामा द्या कुठलाही पुढचा मागचा विचार न करता कितीतरी लोकांनी मला सांगितलं होतं विरोधकांनी सुद्धा की तुम्ही राजीनामा देऊ नका पण त्यांचं न ऐकता एकनिष्ठता बाळगून पक्षाचा राजीनामा तो जो नगरसेवक पदाचा राजीनामा मी लगेच देऊन टाकला म्हणजे एवढं योगदान आम्ही पक्षासाठी करायचं आणि एक नगरसेवक पदाची सीट आम्ही मागितली तर त्याला विरोध करायचा आणि आमच्या योगदानावरती पाणी फिरवायचं तर हे आम्हाला सहन होणार नाही हे सहन झालं नाही किंवा याच्यासाठी आवाज उठवला पाहिजे याच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे जेणेकरून पुढच्या कुठल्या कार्यकर्त्याचं असं नुकसान होऊ नये एवढ्यासाठी मी हा उठाव केला आणि जनशक्ती आणि लोकशाही आघाडीचे जे काही विषय आहे त्याला पाठिंबा दिला तुमची नाराजी पक्षाशी आहे का त्या, माझी नाराजी पक्षाची नाही माझी नाराजी आता जी निवडणूक प्रक्रिया राबवली गेली ती प्रक्रिया चुकीची आहे त्याच्यामध्ये तुम्ही जुन्या जाणत्या लोकांना ज्यांनी पक्षासाठी योगदान दिले त्यांना तुम्ही त्या प्रक्रियेमध्ये घ्यायला पाहिजे होतं त्यांना पक्षांनी पक्षाचे वरिष्ठ आहेत त्यांनी घेतलं नाही त्याच्याबद्दल माझी नाराजी आहे पक्षाचे जे तुम्ही त्यांच्या पाठीशी काय उभा राहिला नाही तुम्ही या विचाराकडे का व्हायला काय होतं लक्षात ठेवा याच्यामध्ये ही नगरपालिकेची इलेक्शन आहे नुसत्या नगराध्यक्षाची इलेक्शन लढून उपयोग नाही आम्ही मागच्या वेळा बघितलं की ते नगराध्यक्षा झाल्या आणि आम्ही तिघं जवळजणच सदस्य होतो त्यामुळे कुठल्याही ताकदीने काम नगरपालिकेतलं करता येत नाही प्रत्येक ठिकाणी ऍडजस्टमेंट करायला लागते आणि कामं कुठलीच होत नाहीत आपली त्यापेक्षा ज्याच्यामागे लोक लोकमत आहे अशांबरोबर गेलं तर आपल्याला आपलंही काम होतं आणि आपल्या लोकांचे काम होतं गावाचाही विकास होतो आणि त्यामुळे शरद देवांचं आमचं काही वागणं नाही आहे शरद देवांबरोबरच आम्ही काम केलं आहे पांड्यांच्या बरोबरच आम्ही काम केलेलं आहे विचारतोच आहे पण शेवटी काय आहे अन्यायाला कुठेतरी वाचप पडणं गरजेचं आहे तेवढ्यासाठी आम्ही निर्णय घेतलेला नाही राजीनामा आम्ही पक्षाचा देणार आहोत कारण प्रोटोकॉल आहे तो की पक्षात असं नाही तर ती पक्षाची गद्दारी ठरेल तशी पक्षाची गद्दारी आम्ही एकनिष्ठ आहोत पक्षाची गद्दारी आम्ही करणार नाही पक्षाचा राजीनामा देणार हो। आहोत आणि कुठल्याही दुसरी आघाड्या पक्षाच्यामध्ये आम्ही प्रवेश केलेला नाही करणार नाही आम्ही गावाच्या विकासासाठी त्यांच्याबरोबरही आहोत मी आहे नितीन वास्के आहे विवेक भोसले म्हणून ते आहेत आणखी लोक आहेत पण ते घाबरतायत त्यामध्ये ओपनली येत नाही पण ते विरोध करतील असं वाटतंय मला